माळशिरसमध्ये पहिल्या पावसाची दमदार एंट्री. आज सकाळपासून आभाळ भरून आलेलं होतं, परंतु दुपारी साधारणतः 1:30 वाजण्याच्या सुमारास
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
malshiras शहरात पहिल्या पावसाची दमदार एंट्री झाली व पूर्ण malshiras पाणीदार झाले. सोसाट्याचा वारा, विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट सगळे कसे जुळून आले होते. काही भागात पाणी साठून राहिले असल्याचं चित्र दिसलं, तर हातावर जगणाऱ्या छोट्या व्यावसायिकांचे नुकसान करत हा वरुण राजा पाऊण तास धोधो बरसला. काही काळ वीज पुरवठा विस्कळीत झाला, पण काही का असेना पहिला पाऊस दमदार पाणीदार झाला. malshiras तालुक्याच्या अनेक भागात आज पावसाचे दणक्यात आगमन झाले. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
तिकडून या. झाडच पडलं.